नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. करंबळ हायस्कूल दहावीचे माजी विद्यार्थी सरसावले वर्ग मित्राच्या मदतीसाठी, तालुक्यातून कौतुकाची थाप. खानापूर तालुक्यातील करंबळ येथील मराठा मंडळ हायस्कूलच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा माजी विद्यार्थी रामदास घाडी यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. तीस वर्षानंतर हे सर्व माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक वर्ग एकत्र आले होते व या सर्वांना एकत्र आणण्याचे कार्य या शाळेचे माजी विद्यार्थी दीपक कोडचवाडकर व गणेश हल्याळकर यांनी पुढाकार घेऊन केले. यावेळी झालेला हा स्नेह मेळावा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या व यशस्वीपणे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांकडून आपल्या गुरुजनांचे, शिक्षक वर्गाचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेच्या मार्गावर व शाळेच्या आवारात रांगोळ्या काढून रंगरंगोटी करण्यात आली होती. यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थी गणेश हल्याळकर, दीपक कोडचवाडकर, ॲडव्होकेट सौ माधुरी पाटील, सौ अस्मिता घाडी, सौ उज्ज्वला पाटील, सतीश पाटील, विजय गुरव, श्रीनिवास हट्टीकर आदी जणांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित असलेल्या प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या कुटुंबाबद्दल सविस्तर माहिती करून दिली. यावेळी त्यावेळीचे तत्कालीन मुख्याध्यापक बी बी पाटील व शिक्षक V A Hasbe, D D Sawant, Hanumant Patil, Wandrekar sir, Ashok Kodachwadkar, R P Patil, Jadhav madam हे सर्वजण उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित असलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक चांगला उपक्रम राबविण्याचा निर्णय घेतला व पुढील भविष्यकाळात आपल्या बॅचचा कोणताही विद्यार्थी वर्गमित्र अडचणीत सापल्या सापडल्यास त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे व त्याला आर्थिक व इतर लागेल ते सहकार्य करायचे असा चांगला उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला व कार्यक्रमाची सांगता झाली. स्नेह मेळाव्यानंतर काही कालावधीतच या विद्यार्थी मित्रांना समजले की आपला चौऱ्याण्णव पंच्याण्णव मधील दहावीचा विद्यार्थी वर्ग आपला म- वर्गमित्र तसेच रुमेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मण महादेव चौगुले याला अर्धांगवायू झाल्याने तो आजारी असल्याचे समजले. त्यामुळे या विद्यार्थी मित्राने आपल्या आजारी मित्राच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली व त्याच्या तब्येतीची विचारपूस करून आर्थिक स्वरूपाची मदत करण्यात आली व त्याला धीर देण्यात आला व सांगण्यात आले की भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मित्रांनी दिलेला धीर व आर्थिक आधार यामुळे लक्ष्मण चौगुले गहिवरून गेले व त्यांनी आपल्या विद्यार्थी वर्गमित्रांचे आभार मानले. या प्रसंगी बोलताना माजी विद्यार्थी गणेश हल्याळकर यांनी तालुक्यातील इतर शाळेमधील माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा करंबळ हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळाव्यामध्ये ज्याप्रमाणे निर्णय घेतला व आपल्या अडचणीत सापडलेल्या वर्गमित्राला मदत केली, त्याप्रमाणेच तालुक्यातील इतर शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा आपला कोणी विद्यार्थी वर्गमित्र अडचणीत असेल तर त्याला मदत करण्याचे आवाहन केले. यावेळी दीपक कोडचवाडकर, राम जुंजवाडकर, रामदास दत्तू गाडी, राजू कवळेकर तसेच अशोक मादार व आदीजण उपस्थित होते. करंबळ येथील चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहावी बॅचच्या या सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी स्नेह मेळाव्यात चांगला उपक्रम राबविण्याचा घेतलेला निर्णय व उपक्रम राबवून वर्गमित्राला केलेल्या सहकार्यामुळे हे सर्व माजी विद्यार्थी वर्गमित्र कौतुकास पात्र ठरले आहेत. त्यामुळे या सर्वांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. शाळेचा माजी विद्यार्थी लक्ष्मण चौगुले यांच्या घरी भेट दिल्यानंतर बोलताना गणेश हल्याळकर म्हणाले की,
आमच्या चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचच्या सगळ्या वर्गांच्या मित्रांच्या म- म- वतीनं आमचं सर्वांचं एक मत आहे आणि आमचं सांगणं एकच आहे. आमच्यानंतर बरेच काही गेट टुगेदर झाले. गेट टुगेदर कसे झाले, काय झाले आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही आम्ही जसं आम्ही एक उद्देश पाळला की जो काही आमच्या वर्गमित्रांच्या अडचणीमध्ये अडचणी आल्यानंतर सगळ्यांनी मिळून एकजुटीने आम्ही एकमेकांना मदत करायचं जे ठरवलं, तसंच ह्या पुढील जे काही बॅच जे आहेत, आमच्या नंतरचे आहेत, आमच्या आधीच आहेत, त्यांनी फक्त आम्ही जो प्रयत्न करू त्या पद्धतीने प्रयत्न करून सर्वांनी आपल्या वर्गमित्रांना त्यांच्या अडचणीमध्ये अर्थसहाय्य किंवा कुठल्याही पद्धतीने सहाय्य करून एकमेकांना आधार द्यावा आणि ह्या समाजामध्ये आम्ही एक एकमतानं बांधिलकी ठेवावी, एवढंच आमच्या सर्व मित्रांच्या मताने सर्वांना विनंती आहे.